प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास वासुदेव म्हणजे लोककलाकार याची माहिती आपणापुढे सादर करणार आहे, कारण ही माहिती नवीन पिढीला बहुतेक माहीत नाही. आणि हे वासुदेव म्हणजे आता हल्ली सहसा दिसत नाही. आता हे कसे होते, ते सकाळ झाली मग आपल्या महाराष्ट्रात गावोगावी फिरायचे आणि सकाळीच मग ते आपले दान मागायचे, त्यांचे काही अभंग म्हणायचे, काही त्या गवळणी म्हणायच्या आणि त्याच्यावर ते भिक्षा मागायचे. नवीन पिढीला माहीत नाही, आता ते लोक जास्त येत नाही, क्वचितच येतात. तर अशा प्रकारे हे आपले महाराष्ट्रातील लोककलाकार आहे आणि भिक्षेकरी आहे आणि यांची जशी चांगली संस्था आहे. ह्या वासुदेवांची चांगली अशी प्रसिद्ध संस्था आहे. आणि अशा प्रकारे आता ते कसा पोशाख घालतात, तर डोक्यावर असे मोरपिसांची त्यांची अशी लांबलचक टोपी असते, थेट असा सदरा घालता लांबलचक, खाली असं धोतर नेसतात किंवा पायजमासुद्धा असतो, कमरेला असं उपरणं गुंडाळलेलं असतं आणि असं कपाळावर गळ्याला गंधाचे टिळे लावतात आणि एका हातात टाळ असते, एका हातात ते टिपऱ्या असतात पितळाच्या अशा, एका हातात टाळ असते आणि ते वाजवतात आणि दारोदारी फिरतात आणि म्हणतात वासुदेवाला वासुदेव हरी वासुदेव हरी. अशा प्रकारे ते गात गात आता घरोघर फिरतात. आणि आपण जर पैसे दिले किंवा धान्य दिले तर ते आपल्या वाडवडिलांचं मेलेल्यांचं नाव विचारतात आणि त्यांच्या नावाचा ते गौरवसुद्धा करतात. कोणी पैसे देतात, कोणी धान्य देतात. धान्य जर दिलं तर ते असं सुपामध्ये असं गरगर फिरून असं ते तिरपं सूप धरून तसंसुद्धा ते करून दाखवतात, पण त्यांचं धान्य पडत नाही. तर अशा प्रकारे हे वासुदेव म्हणजे खूप चांगलेच असतात आणि हे सकाळच्या वेळी येतात आणि हे काय करतात, समाज प्रबोधनाचं काम करतात. तर अशा प्रकारे वासुदेव ही समाज प्रबोधन करणारी एक संस्था आहे आणि वासुदेवाचा असा गौरव केला जातो.
त्या लोककलाकारांचा गौरव केला जातो. आणि आयुष्यात जे काही असं चांगले वाईट कर्म करेल त्याला तसं फळ मिळेल असा त्याचा जीवनाचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे हे जे लोक आहे, आता याचं ऐतिहासिक उदाहरण सांगायचं म्हणजे वासुदेवाचा. आता शिवाजी महाराजांचा काळ होता, तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराज मावळ्यांना निरोप द्यायला यांचाच उपयोग करत, कारण ते दारोदार फिरतात. तर मावळ्यांना निरोप द्यायचा असला तर वासुदेवाच्या हस्ते दिला जायचा. एवढंच काय, हेरगिरी करायची असते, गुप्त हेर, तर गुप्त हेरसुद्धा हे वासुदेव होते, कारण ते सकाळीच लोकांच्या दारी फिरतात, त्यांना कोण म्हणणार आहे की हे गुप्त हेर आहे की काय. तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या काळात ह्या वासुदेवांचा असा हेरगिरी करण्याकरता सुद्धा उपयोग झाला. आता जो दुसरा काळ आहे, ज्ञानदेव, तुकाराम, नामदेव, आता हे सुद्धा वासुदेवांचा त्यांच्या साहित्यात गौरव करायचे. आणि एकनाथ महाराजांनी तर यांना अशा वासुदेवांना प्रसिद्धीच्या झोतात आणलं. अशा प्रकारे आपले हे लोककलाकार ते काय फिरता, दारोदारी येतात, वासुदेव आला हरी, वासुदेव आला हरी, वासुदेव आला हरी, वासुदेव, आणि टाळ्या वाजवायचा. त्यांचं ते एका हातानं हा टिपऱ्या वाजवायच्या, पितळाच्या असतात त्या. तर अशा प्रकारे मग त्यांचं असं प्रसिद्धीचे वासुदेव. आता त्यांचे गाणेसुद्धा म्हणतात ते, वासुदेव गातो वासुदेव मी ऐका, गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई ऐकून ऐका, गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाऊन, चित्त एक म्हणजे एक ठिकाणी चित्त, चित्त ठाई ऐकणे ऐका, डोळे झाकून रात्र करू नका, आणि डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत बसले असा लेखा. आणि राम राम स्मरा आदि, राम राम स्मरा आदि, वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी असा टिपरीचा वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. सकाळच्या पारी आला वासुदेवाची स्वारी, सकाळच्या पारी आली वासुदेवाची स्वारी, सकाळच्या पारी आली वासुदेवाची स्वारी.
सीता सावली सीता सावली माऊली, दान करी वासुदेवा. सीता सावली माऊली, दान करी वासुदेवा. श्रीकृष्णा घ्या सखा नाही सोरा तुला. श्रीकृष्ण घ्या सखा नाही होणार तुला. श्रीकृष्ण घ्या सखा नाही होणार तुला. अशा प्रकारचे गाणेसुद्धा म्हणतात. आता एक चित्रपट होता, त्या चित्रपटाचं नाव होतं देवता. देवता चित्रपट होता. तर त्या चित्रपटामध्ये, देवता चित्रमध्ये हे वासुदेवाचं गाणंसुद्धा म्हटलेलं आहे. आता हे चित्रपट म्हणजे जयवंत कुलकर्णी आणि संगीत राम लक्ष्मण. आणि हे त्या वासुदेवाच्या गीताचे गीतकार कोण होते? तर मधुसूदन कालेलकर. तर त्यांनी कसं गाणं रचलं होतं त्या वासुदेवावर? दान पावलो, दान पावलो, वासुदेव वासुदेव आला हो वासुदेव. दान पावलो, दान पावलो, दान पावलो, दान पावलो, वासुदेव आला हो वासुदेव आला. अशा प्रकारचं. आणि सकाळच्या पहारी, सकाळच्या पहारी, सकाळच्या पहारी हरिनाम आला. सकाळच्या पहारी हरिनाम बोला, सकाळच्या पहारी हरिनाम बोला. अशा प्रकारचं त्या चित्रपटात सुद्धा त्या वासुदेवाचं गाणं म्हटलं होतं. दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. नाही नाही कुणा जाग झोपला पहारी, नाही कुणा जाग झोपला पहारी. दुःखी तुला देवाचा सहारा, दुःखी तुला देवाचा सहारा. तुझ्यासाठी देव बाहेर वासुदेवाला, तुझ्यासाठी देव बाहेर वासुदेवाला. आणि आता अशा प्रकारचे गाणेसुद्धा ते गात होते आणि पिक्चरमध्ये सुद्धा असं गाणं लिहिलं होतं.
तर दान पावलं, दान पावलं, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हर. आणि तेव्हा जेव्हा तो असा बाहेर यायचा तेव्हा आम्ही असं बाहेर यायचो, तर त्याची ती टोपी, त्याचं ते त्याच्या गळ्यामध्ये असं कवडीचा हार असायचा आणि रंगीबिरंगी मण्याचा सुद्धा हार असायचा, छान दिसायचं. आणि तो नाचायचा, असे त्याचे पायसुद्धा वाजवायचा, असे पाय वाजवायचा. पायाला एखाद्या वेळी काही काही असे ते झांजरे बांधत होते, पण अशा प्रकारे तो नृत्य करून सकाळी उठवून आपलं दान मागत होता. त्याने अशी सुद्धा संतांची काम काळात सुद्धा त्यांचं नाव गौरविले जातं. शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा त्यांनी असं चतुराईचं काम केलेलं आहे, गुप्तहेराचं. आणि मला भावी पिढीला काहीतरी सांगावं म्हणून मी हा वासुदेवाचा व्हिडिओ आपल्यापुढे सादर केला. अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.